आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्यासाठी केंद्र सरकारची पूर्वतयारी. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार आणीबाणीच्या 50व्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 25 आणि 26 जून रोजी संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची तयारी करत आहे, असा नवा दावा काँग्रेसने गुरुवारी केला. गेल्या 11 वर्षापासून देश अघोषित आणीबाणीच्या सावटाखाली असताना हे सरकार खऱ्या मुद्द्यांवरून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत आहे, असाही आरोप पक्षाने केला आहे. मुख्य विरोधी पक्षाच्या या दाव्याची सरकार किंवा भारतीय जनता पक्षाने संध्याकाळपर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. काँग्रेसचे जयराम रमेश यांनी एक्सवर हा नवा दावा करताना म्हटले की 22 एप्रिलच्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या रात्रीपासून काँग्रेस पहलगाम दहशतवादी हल्ल्यांवर आणि त्यामुळे उद्भवलेल्या परिस्थितीवर पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सर्वपक्षीय बैठक बोलावण्याची मागणी करीत आहे. मात्र विशेष अधिवेशन बोलावण्याच्या बाबतीत सरकार उदासीन आहे, असाही आरोप त्यांनी केला आहे. बेळगावात कोरोनाचा बळी, प्रशासनाचा ताण वाढला. मागील काही दिवसांपासून कोरोनाने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. त्यामुळे धास्तीचे वातावरण निर्माण होत आहे. तशातच आता बेळगाव तालुक्यातील बेनकनहळ्ळी येथे कोरोनाचा एक बळी गेला असल्याच्या चर्चेला ऊत आला आहे. त्यामुळे अधिकच धास्ती निर्माण झाली आहे. त्याचबरोबर जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाची देखील तारांबळ उडाली आहे. उपचारासाठी बिम्स रुग्णालयात दाखल झालेल्या व्यक्तीचा कोविडमुळे मृत्यू झाला आहे, असा सर्वत्र संदेश पसरला आहे. राज्यात कोरोना साथीचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. कोविडच्या धास्तीमुळे लोकांचे जीवन त्रस्त झाले आहे. आरोग्य विभागाकडून सतर्कतेच्या सूचना जारी करण्यात आल्यामुळे नागरिकांनी दक्षता घेणे गरजेचे बनले आहे. लोकेश्वर स्वामींचा मठ उद्ध्वस्त. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी ढोंगी स्वामी लोकेश्वर कारागृहात जाताच त्यांचा रायबाग येथील मठ पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आला आहे. प्रशासनाच्या या कारवाईचे स्वागत होत आहे. कुसमळी पुलावरून चारचाकी आणि दुचाकी वाहनांना प्रवेश सुरू.
बेळगाव चोर्ला गोवा रस्त्यावरील कुसमळी येथील मलप्रभा नदीवरील पर्यायी पुलावरून चारचाकी आणि दुचाकी वाहनांना बुधवारी सायंकाळपासून प्रवेश सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे आता येथून वाहनांचा संचार सुरू झाला आहे. या मार्गावरील वाहतूक अधिकृतपणे सुरू होत आहे. त्याचप्रमाणे बुधवारी सायंकाळपासून हा रस्ता खुला झाला आहे. या मार्गावरील कुसमळी येथील ब्रिटिशकालीन पूल काढून त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने नवीन पुलाला सुरुवात केली आहे. परंतु पावसाळ्यापूर्वी या पुलाचे काम अर्धवट राहिल्याने पर्यायी पूल निर्माण करून तेथून वाहतूक सुरू करण्यात आली होती. मात्र सध्याच्या पावसामुळे येथे समस्या निर्माण झाल्याने आता येथील वाहतूक काही दिवसांसाठी बंद झाली होती. मात्र ती पुन्हा सुरू करण्यात आल्याचे कळविण्यात आले आहे. बेळगावच्या धावपटू मयुरा शिवलकर यांची कथा कान्स चित्रपट महोत्सवात. कर्करोगावर मात करीत बेळगावच्या क्रीडापटू मयुरा शिवलकर यांनी राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. बेळगावात पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलेल्या मयुरा शिवलकर यांची कथा the second wind या चित्रपटातून कान्स चित्रपट महोत्सवात सामोरी आली आहे. या चित्रपटातून त्यांच्या जिद्दीची कहाणी प्रेक्षकांसमोर आली आहे. दिनांक 13 ते 24 मे दरम्यान पार पडलेल्या 78व्या कान्स चित्रपट महोत्सवात हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. मयुरा शिवलकर या ट्रायथलॉन आणि मॅरेथॉन धावपटू असून 2013च्या ऑलिम्पिक दर्जाच्या ट्रायथलॉन शर्यतीत तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. 2016मध्ये बेंगळुरूमधील मॅरेथॉन आणि कोल्हापूर येथील ऑलिम्पिक ट्रायथलॉनमध्ये खुल्या गटात त्यांनी पाचवा क्रमांक मिळवला होता. कोलंबो, श्रीलंका येथे 2018मध्ये झालेल्या हाफ आयर्न वुमन शर्यतीमध्ये मयुरा शिवलकर यांनी भारतीय महिलांच्या खुल्या गटात चौथे स्थान मिळवले होते. त्यांचे या संदर्भात विशेष कौतुक होत आहे. नगरसेवक अपात्रता प्रकरणाची सुनावणी आता 3 जून रोजी. महापौर मंगेश पवार व नगरसेवक जयंत जाधव यांच्या सदस्यत्व अपात्रता प्रकरणाची सुनावणी मंगळवार दिनांक 3 जूनला होणार आहे. शनिवारी या प्रकरणी बेंगळूर येथे सुनावणी झाली होती. त्यावेळी या प्रकरणाच्या सुनावणीबाबत निर्णय झाला आहे. दोघा चोरट्यांकडून मोटार जप्त. शिवबसवनगर भागात मोटार चोरी करणाऱ्या दोघांना माळमारुती पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून सुमारे 2,50,000 रुपयांची मोटार जप्त करण्यात आली. शुक्रवार दिनांक 23 मे रोजी ही मोटार चोरीची घटना घडली होती. पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांच्या मार्गदर्शनानुसार माळमारुती पोलीस ठाण्याचे निरीक्षक JM काली मिर्ची यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कार्यवाही केली. अटक करण्यात आलेल्यांची नावे तौहीद सलीम लष्करवाले वय 21 राहणार न्यू गांधीनगर आणि अयान इम्रान अमीन नायक वय 18 वर्षे राहणार उज्ज्वलनगर अशी आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. पावसाळ्याच्या पूर्वतयारीसंदर्भात मनपामध्ये संयुक्त बैठक.
महापौर मंगेश पवार यांनी अधिकाऱ्यांना शहरात धोकादायक स्थितीत असलेल्या झाडांचे सर्वेक्षण करून कोणतीही हानी होण्यापूर्वी तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. मग पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर बेळगाव महानगरपालिका, वन विभाग, हेस्कॉम आणि कंत्राटदार यांच्यात महापौरांच्या अध्यक्षतेखाली प्रतिबंधात्मक बैठक पार पडली. या बैठकीत पावसाळा सुरू होण्यापूर्वीच्या उपाययोजनाबाबत विचारविनिमय करण्यात आला. संबंधित नगरसेवकांच्या उपस्थितीत विजेच्या तारांना स्पर्श करणारी धोकादायक असलेली झाडे सर्वेक्षण करून ती हटविण्यात यावीत असे निर्देश देण्यात आले. यावेळी उपमहापौर वाणी जोशी. हुतात्मा दिनाच्या संदर्भात शहर समितीचे आवाहन. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समिती आणि बेळगाव तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीने हुतात्मा दिनाच्या संदर्भात निर्णय घेतला आहे. त्यांच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाप्रमाणे दिनांक 1 जून रोजी हुतात्म्यांना अभिवादन करण्यात येणार आहे. त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचे आवाहन शहर समितीतर्फे करण्यात आले आहे. दिनांक 1 जून 1986च्या कन्नड सक्ती विरोधी आंदोलनातील हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम हिंडलगा येथे होणार आहे. या श्रद्धांजली कार्यक्रमात सीमा भागातील मराठी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि हुतात्म्यांना अभिवादन करावे असे आवाहन बेळगाव शहर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने करण्यात आले आहे. हिंडलगा येथील हुतात्मा स्मारकात रविवार दिनांक 1 जून रोजी सकाळी ठीक 8:30 वाजता सर्वांनी उपस्थित राहण्यास कळविण्यात आले आहे. शांतीनगर टिळकवाडी येथे सावरकर जयंती साजरी. टिळकवाडी शांतीनगर येथील सावरकर उद्यानात वीर सावरकर यांची 142वी जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी माजी उपमहापौर आनंद चव्हाण हे उपस्थित होते. त्यांनी वीर सावरकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर संगम कक्केरी यांनी सावरकरांच्या आयुष्यातील घटनांचे सविस्तर वर्णन केले. या प्रसंगी या परिसरातील नागरिक वसंत हेब्बाळकर, प्रसाद कुलकर्णी, संजय रायकर, विलास बसरीमरत, किशोर कालकुंद्रीकर, विष्णू पाटील, शंकर महागावकर, संगम कक्केरी, राजन चव्हाण, मंदार उजगावकर, विजय मठपती, विजय बंदरकर, गणपती कब्बूर, विशाल काळे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.